नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर यशवंत उलवेकर आपल्यासमोर आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. मी सर्वप्रथम माझं ओळख करून देताना सांगू इच्छितो की मी रयत शिक्षण संस्थेचे Mahatma Phule कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पनवेल येथे अर्थशास्त्र विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. कृषी आणि सहकारचे अर्थशास्त्र या विषयामधील जेव्हा आपण शेती आणि शेती संबंधित समस्यांचा विचार करतो तेव्हा शेतकरी हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्या डोळ्यासमोर येतो आणि जेव्हा शेतकऱ्याचा विचार करतो तेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा ज्वलंत समस्येचा मुद्दा आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. खरं तर जगाचा पोशिंदा म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो, ज्यांनी जग जो जगाला पोचतो, जो अनेक घरं चालवतो असा व्यक्ती म्हणजे शेतकरी. आणि ह्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला दुःख वाटतं सांगायला की आज अलीकडच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा मुद्दा महाराष्ट्रच नव्हे तर सर्व देशभरामध्ये एक समस्या म्हणून देशाला भेडसावत आहे. आणि मग या समस्येच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टींच्या अनुषंगाने विचार करावा लागतो. खरं तर मूळतः शेतकऱ्यांनी आत्महत्या करूच नये हा मुद्दा जरी महत्त्वाचा आपल्याला वाटत असला तरी पण वास्तविकता स्वीकारणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण अलीकडच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक अशी जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न अतिशय गंभीर बनत आहेत. मग महत्त्वाचा मुद्दा काय की शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा विचार करत असताना तीन गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल. एक म्हणजे शेतकऱ्याच्या आत्महत्येची कारणे नेमकी काय आहेत, त्यानंतर शेतकरी आत्महत्या केल्यानंतर त्याचे परिणाम नेमके समाजावर काय होतात त्याचा देखील आपल्याला विचार करावा लागेल. आणि दुसरा म्हणजे शेतकऱ्याने आत्महत्या करूच नये म्हणून यासाठी आपण काय करू शकतो, यासाठी उपाययोजना म्हणून त्याचा विचार देखील आपल्याला करावा, उपाययोजना म्हणून त्याचा देखील विचार आपल्याला करावा लागेल. अर्थातच पहिला मुद्दा आपण बघतोय की शेतकरी का आत्महत्या करतो. खरं तर जगाचा पोशिंदा म्हणून ज्याला ओळखलं जातो, जो जगाला पोसतो, तो अनेकांचं घर चालवतो, असा शेतकरी की त्याच्या घरामध्ये बऱ्याच वेळा तीन वेळचं खायला देखील नसतं. ही गोष्ट ऐकायला जरी बरी वाटत असली तरी पण वास्तविकता जर पाहिली तर ही अतिशय मनाला भेदून टाकणारी घटना आहे. मग हा शेतकरी आत्महत्या का करतो तर त्याला अनेक कारणं आहेत. काही त्याच्यामध्ये आर्थिक स्वरूपाची कारणं आहेत, काही सामाजिक स्वरूपाची कारणं आहेत. त्यानंतर बऱ्याच वेळा इतर गोष्टी, इतर जे घटक आहेत त्याचा देखील समावेश या कारणामध्ये केला जातो. जेव्हा आपण आर्थिक घटकांचा विचार करतो तेव्हा आपल्या लक्षात येईल की शेतकरी आत्महत्या करण्याचं सगळ्यात मोठं कारण जर कोणतं असेल तर शेतकरी अलीकडच्या कालावधीमध्ये अनेक गोष्टींच्यासाठी शेतकऱ्याला वित्ताची गरज असते आणि असा वित्त पुरवठा जेव्हा आपण शेतकऱ्याचा विचार घेतो तेव्हा तो वित्त पुरवठा बऱ्याच वेळा त्याला उपलब्ध होत नाही. शेतकऱ्यांना काय करावं लागतं की हा वित्त पुरवठा उपलब्ध करण्यासाठी सावकार, सराफी, पेढीवाले यांच्याकडे धाव घ्यावी लागते आणि अशा लोकांकडून कर्ज घेतल्यानंतर शेतकरी हा कर्जातच जन्माला येतो आणि बऱ्याच वेळा तो कर्जातच मरतो. मग अशा वेळी कर्जाला कंटाळून बऱ्याच वेळा सावकार, सराफी, पेढीवाले यांच्याकडून कर्ज वसूल करताना अनेक प्रकारच्या अवैध मार्गांचा किंवा अवैध प्रकार घडले जातात आणि त्याला कंटाळून देखील शेतकरी बऱ्याच वेळा आत्महत्या करतो. त्यानंतर अलीकडच्या कालावधीमध्ये शेतकरी आत्महत्या करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजेच काय, तर बऱ्याच वेळा दुष्काळ, पूर यासारख्या समस्या येतात. म्हणजे होतं नव्हतं बऱ्याच वेळा वाहून जातं. त्यानंतर बऱ्याच वेळा पाऊसच पडत नाही तेव्हा होतं नव्हतं करपून जातं. म्हणजेच काय की शेतकरी जी गुंतवणूक करतो त्याला गुंतवणूक केल्यानंतर ज्या प्रकारचं उत्पन्न मिळायला पाहिजे ते उत्पन्न त्याला मिळत नाही आणि बऱ्याच वेळा मग शेतकऱ्याला कर्ज पुरवठा केलेला, कर्ज घेतल्यानंतर तो कर्जाची परतफेड करण्यामध्ये अनेक अडचणी येतात आणि शेवटी मग त्याला कंटाळून तो शेतकरी आत्महत्या करतो. त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्याला निसर्गावर अवलंबून राहावं लागतं. आजही भारतीय शेतीमध्ये सिंचनाची व्यवस्था किंवा पाणी पुरवठ्याची व्यवस्था नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला निसर्गावर अवलंबून राहावं लागतं आणि निसर्ग बऱ्याच वेळा शेतकऱ्याला साथ देत नाही. आणि मग काय होतं की शेतकऱ्याने जी गुंतवणूक केली असते किंवा शेतकऱ्याने जे शेतीमध्ये पैसा लावलेला असतो ते त्याला वसूल होत नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये हलाखीचे जीवन जगत असताना तो जीवनाला कंटाळतो आणि तो शेवटी आत्महत्या करतो. बऱ्याच वेळा शेतकऱ्याला दुबार पेरणी करावी लागते. बऱ्याच वेळा शेतकऱ्याला हमीभाव त्यांची अपेक्षा असते पण हमीभाव मिळत नाही. बऱ्याच वेळा उत्पादनाचा खर्च त्याला परवडत नाही, कारण उत्पादनाचा खर्च आणि होणारी प्राप्ती याच्यामध्ये प्रचंड तफावत अलीकडच्या कालावधीमध्ये निर्माण झालेली आहे. मध्यस्थांच्या माध्यमातून किंवा जे व्यापारी आहेत त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जाते आणि अशा फसवणुकीला कंटाळून देखील शेतकरी आत्महत्या करतो. शेवटी शेतकरी म्हटलं की माणूस असतो, त्यालाही परिवार असतो. या परिवारामध्ये अनेक सण समारंभ असतात, मुलांचे लग्न असतात, शिक्षण असतो, आरोग्यविषयक प्रश्न असतात. असे प्रश्न सोडवण्यामध्ये जेव्हा शेतकरी स्वतःला कमकुवत समजतो किंवा स्वतःला त्याचा स्वतःवरचा विश्वास उडून जातो, अशा वेळी देखील तो शेतकरी काय करतो तर आत्महत्येचा एक पर्याय म्हणून शोधतो. खरं तर शेतकऱ्याने आत्महत्या करूच नये असं जरी आपल्याला असं वाटत असलं तरी पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात हे देखील तेवढंच सत्य आहे. मग या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे परिणाम नेमके काय होतात, तर या शेतकऱ्यांच्या आत्महत्यानंतर खरा प्रवास किंवा खरा जीवन प्रवास किंवा खऱ्या मोठ्या प्रमाणाच्या समस्या त्या शेतकऱ्याच्या परिवाराला सहन कराव्या लागतात. खरं तर शेतकरी आत्महत्या केल्यानंतर कौटुंबिक समस्या निर्माण होतात, सामाजिक समस्या निर्माण होतात. ज्या कुटुंबातील शेतकरी आत्महत्या करतो त्या कुटुंबातील त्याच्या परिवाराला आर्थिक समस्येला देखील तोंड द्यावं लागतं. त्यानंतर मुलांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, लग्नाचा प्रश्न असेल, या सर्वच बाबतीमध्ये त्या कुटुंबावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम किंवा वाईट परिणाम झाल्याचा आपणास दिसून येतो. म्हणजेच शेतकरी आत्महत्या खरं तर हा एक खूप मोठा शाप या भारतातील शेतकऱ्यांना किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागलेला आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. खरं तर शेतकरी आत्महत्या करतो हे खरं आहे, त्याचे परिणाम देखील खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांवर पडतात हे देखील आपल्याला माहिती आहे. मग अशा शेतकऱ्याला या परिणामातून किंवा या आत्महत्यातून जर परावृत्त करायचं असेल तर त्यासाठी काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत हा मुद्दा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. कारण शेतकरी आत्महत्या करू नये असं वाटतं आपल्याला, पण शेतकऱ्याने आत्महत्या करू नये यासाठी समाजाचा घटक म्हणून माझी जबाबदारी काय?
शासन म्हणून शासनाची जबाबदारी काय किंवा इतर घटकांची जबाबदारी नेमकी काय याचा विचार करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. अर्थातच शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये यासाठी काही उपाययोजना आपल्याला सुचवता येतील. या ठिकाणी आज आपण माझा याच्या 2 मिनिटापूर्वी पाहिलं की भारतातील शेतकरी हा निसर्गावर अवलंबून आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला निसर्ग साथ देत नाही. मग शेतकऱ्याचं निसर्गावरती अवलंबित्व दूर करायचं असेल तर शासनाने काय केलं पाहिजे की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यापेक्षा शेतीमध्ये कायमस्वरूपाच्या सुधारणा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये सिंचनाची व्यवस्था असतील, खते, बी बियाणे, अवजारे यांचा पुरवठा असेल, अशा प्रकारच्या उपाययोजना देखील शेतकऱ्यांना शासन करू शकतो. त्यानंतर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना या समस्यातून दूर होण्यासाठी काय केलं जाऊ शकतं तर पीक विमा, त्याचबरोबर शेतकऱ्याला कर्ज पुरवठा यासारख्या उपाययोजना देखील शासनाने करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज सहकारी बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्याला जर कर्ज पुरवठा केला तर शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक जी टंचाई आहे किंवा आर्थिक जी चणचण आहे ती दूर होण्यास मदत होईल. कारण सावकार, सराफी, फेडीवाले यांच्याकडून जेव्हा शेतकरी कर्ज घेतो तेव्हा त्यावरचं व्याज त्याला परवडत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर शासनाने सहकारी बँका त्याचबरोबर व्यापारी बँकांना निर्देश दिले की शेतकऱ्यांना शेतमजूर असतील, शेतकरी असतील, कारागीर असतील, कामगार असतील, अशा दुर्बल घटकांना जर कर्ज पुरवठा करण्याचा शासनाने जर आदेश दिले तर त्यांची आर्थिक जी टंचाई आहे किंवा आर्थिक जी चणचण आहे ती दूर होण्यास देखील मदत होऊ शकते. त्याचबरोबर बचत गट असेल किंवा सूक्ष्म वित्त पुरवठा असेल याच्या माध्यमातून शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करता आपल्याला येऊ शकतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये यासाठी जनजागृती करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच काय की शेतकरी राजा जेव्हा उत्पादन घेतो तेव्हा त्या उत्पादनाला येणारा खर्च आणि त्या खर्चानंतर उत्पादन घेतलेलं उत्पादन मार्केटमध्ये विकल्यानंतर त्याला मिळणारं उत्पन्न याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. ही तफावत जर दूर करायची असेल तर शासनाने काय केलं पाहिजे तर हमीभाव देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जर शासनाने हमीभाव मिळण्यासाठी जर चांगल्या स्वरूपाचे जर पावलं उचलली तर नक्कीच शेतकऱ्याच्या आत्महत्या दूर होण्यास मदत होईल किंवा त्या आत्महत्या कमी होण्यास मदत होईल. मला हेही आपल्याला माहीत आहे की ही अपेक्षा नाही की शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्यामध्ये शासन काही पावलं उचलत नाही. शासन पावलं उचलतं, पण नुसते कागदोपत्री अंमलबजावणी करण्यापेक्षा प्रत्यक्षात अंमलबजावणी होणं अतिशय महत्त्वाचं आहे. अर्थात काय तर शेतकरी आत्महत्या जेव्हा विषय आहे किंवा शेतकऱ्याच्या आत्महत्या जेव्हा विचार करतो आपण तेव्हा शेतकरी आत्महत्या का करतो याची कारणं आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचे परिणाम नेमके काय होतात ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि कारणे आणि परिणाम पाहिल्यानंतर याला आपण उपाययोजना काय करू शकतो हा मुद्दा देखील विचारात घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.